नाशिक शहरातील पंचवटी परिसरात एका गोणीत मानवी 5 ते 6 कवट्या आणि हाडं आढळून आली आहेत. त्यामुळे पंचवटी परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. एरंडवाडी येथील मंदिराच्या परिसरात मानवी हाडांची गोणी आढळली होती. या मानवी कवट्या आणि हाडे असलेली गोणी पंचवटी पोलिसांनी ताब्यात घेतली होती. या कवट्या आणि हाडे अघोरी विद्या करण्यासाठी आणले असल्याचा पोलिसांना संशय होता. भर वस्तीत मानवी कवट्या आढळल्यामुळे चर्चांना उधाण आले होते. पोलिसांनी मंदिराच्या पुजाऱ्याला आणि इतर नागरिकांना तपासासाठी बोलावून घेत घटनेची चौकशी केली होती. मंदिराच्या परिसरात मानवी प्लास्टिकच्या कवट्या आणि हाडे आढळून आल्याने नेमका हा काय प्रकार आहे यासाठी पोलीस कसून तपास करत होते. गोणीत असलेल्या मानवी हाडे आणि कवट्या खऱ्या नसल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. पंचवटी पोलिसांनी सखोल तपास करत ही मानवी हाडे आणि कवट्या प्लास्टिकचं असल्याचं समोर आलंय. परंतु यामागील सूत्रधार कोण हा प्रश्न मात्र गुलदस्त्यातच आहे. त्यामुळे पोलिसांकडून तपास सुरूच आहे. नाशिक पंचवटी हद्दीत अघोरी विद्या करणाऱ्या भोंदू बाबाला पंचवटी पोलिसांच्या ताब्यात घेतलाय. या भोंदू बाबाची कसून चौकशी सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर संजय हिरे, नाशिक.